तर नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत गणवट तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो शेतकरी राजा live YouTube चॅनलवर. आज आपण आलोय तिरकवाडीमध्ये आणि तिरकवाडीमध्ये एक नाही आज भव्य दिव्य असं एक ना ओपनचं मैदान भरलेलं आहे आणि ह्या मैदानासाठी कोणकोणती बैल आलेली आहेत, चला. त्यांचा सोन्या इकडं.
खामगावकरांचा सरपंच आणि रायबान.
खामगावकरांचा सरपंच आणि पलीकडं रायबान. लाडक्या, गाव कुठलं? वडकी. आणि हा वडकीकरांचा पक्षा आणि पलीकडं वडकीकरांचा व्हाईट गोल्ड मोठा पक्ष आहे बघा. बादल इकडं बाजी आणि सोन्या, गाव कुठलं? देवापूर. वाडग्या, गाव कुठलं? पंधारेकरांचा वाडग्या. सोन्या, बारका सोन्या. घर मुरुमकरांचा आजगर का? इकडं मुरुमकरांचं इंजिन. मांडवेकरांचा सुलतान. सांगी वाटर निंबाळकरांचा काली. खंडोबावाडीकरांचं वादळ. आणि इकडं
निरेकरांचा ब्लॅक टायगर शंभू.
निरेकरांचा ब्लॅक टायगर शंभू क्षा. आणि इकडं राजा. गाव कुठलं? वाणेवाडी. सर्जा आणि इकडं बच्चन. गाव कुठलं म्हणलं? नीरा. शंभू आणि ही रावण. गाव कुठलं? दुधूबाय. मल्हार, गाव कुठलं? दुधूबावी. नाव सांगा. हौशा. गाव कुठलं? दुधूबावी. राजापूरकरांचा विश्वा. चिमण्या, गाव कुठलं? नरवरेकरांचा चिमणा. ढवळकरांचा फायर का? चल. मार्तंड, गाव कुठलं? तोंडले. चल. कलेढोणकरांचा सुंदर का? मंगळ्या, गाव कुठलं? खेडनांदिरगी. मस्तान, गाव कुठलं? खेडनांदगिरी का? मोठेकरांचा जेलर, गाव कुठलं?
मूर्ती.
मुर्टी.
मोडगाव.
ती गाव कुठलं? सुरोडी. गजरा, गाव कुठलं? ढवळ निंबळ का? सुंदर राजा, गाव कुठलं? कोराळे. चल, नाव सांग. राणा, गाव कुठलं?
होळ. होळ.
होळ. पलीकडं?
पाखऱ्या.
पाखऱ्या, गाव कुठलं? मुर्टी. मित्रांनो, कमेंट करून सांगा नक्की हा बैल कुठला आहे. आपल्याला माहीत नाही. बऱ्याच मैदानात फायनल राहायला दिसतोय, अंगावरती नंबर दिसतोय. मालक नाही तिथं वाटतं.
साजन नाव आहे.
साजन का? गाव कुठलं?
मुंजवडी.
मुंजवडी. शिवा, गाव कुठलं? खेड खेड शिवापूर शिवरी. चार्जर, गाव कुठलं?
मुंजवडी.
मुंजवडी. लार, गाव कुठलं? पिसुर्टी. सांगा की. शंभू, गाव कुठलं? चल. शंभू, गाव कुठलं?
किनवी.
किनवी. या?
माणिक.
माणिक. आणि हे चंद्रा.
चंद्रा.
गाव कुठलं?
किनवी.
किनवीच का?
हो.
चल. बारामतीकरांचा काशी का? बारामतीकरांचा SP, दुधबावीकरांचा सोन्या. इकडं
दहिवडीकरांचा कॉकटेल.
दैवडीकरांचा कॉकटेल आणि हिरा. गाव कुठलं? कुठलं? विचुंबे. चालतंय. शिवा कुठला हो?
सोमेश्वर.
सोमेश्वरकरांचा शिवा का?